इथे बघू शकता मी घेतलेले आहे व्हेनिगरचे बॉटल. तर बघा हे व्हेनिगर जे आहे तर ते तुम्हाला बाजारात इझिली कुठे पण आपलं जे किराणा मालाचं स्टोअर आहे तर तिथे भेटून जाईल. तर बघा ह्या व्हेनिगरचे खूप सारे उपयोग आहेत आणि खूप साऱ्या छान छान अशा ट्रिक्स आहेत. तर तुमच्याकडे जर नसेल तर हे व्हेनिगर नक्की आवर्जून घ्या, कारण खूप असा फायदा या व्हेनिगरपासून होतो घरात क्लिनिंगसाठी किंवा किचन टिप्ससाठी. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटते हे नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. असंच तुमच्या परिवारासोबत नक्की व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून व्हिडिओचा त्यांना पण खूप सारा असा उपयोग होईल. तर इथे बघा मी घेतलेला आहे हा किचनचा नॅपकिन. तर हा जो नॅपकिन आहे तर मी तो किचनमध्ये क्लिनिंगसाठी, फर्निचर क्लिनिंगसाठी किंवा मिरर क्लिनिंगसाठी हा जो नॅपकिन आहे तर हा नॅपकिनच मी यूज करत असते. तर बघा याचा छान असा मी तुम्हाला उपयोग सांगणार आहे. तर हे जे व्हेनिगर आहे तर ते व्हेनिगर आपण काय करणार आहोत, आता हा जो रुमाल आहे तर त्या रुमालावर एका ठिकाणी आपल्याला ते व्हेनिगर या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर बघा इतक्या प्रमाणात टाकायचं आहे की ह्या जो रुमाल आहे तर तो ओला होऊन आपण इझिली जी मिररची काच आहे तर ती क्लीन करू शकू या पद्धतीने. तर बघा मी इतक्या छोट्याशा भागात जे आहे तर ते मी व्हेनिगर टाकून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही वाटीमध्ये काढून त्यामध्ये डिपसुद्धा करू शकता. तर बघा इथे मी आता व्हेनिगरनी बराचसा हा जो नॅपकिन आहे तर तो ओला करून घेतलेला आहे. लाईटचे जे स्विच बोर्ड आहेत तर घरात जर लहान मुलं असतील तर ते तेलकट खरकाटे हात लावून या पद्धतीने खराब करतात. तर बघा या पद्धतीने जर ते बोर्ड खराब झाले तर हे लाईटचे बोर्ड असतात, त्यामुळे आपण पाण्याने सुद्धा वॉश करू शकत नाही किंवा हे कशा प्रकारे मेंटेन ठेवले जातात. तर इथे बघा मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी बरेच दिवस हे बटन पुसलेले नाही आहेत. तर मी लाईटचे जे स्विच बोर्ड आहेत आमच्या घरातले तर ते कशा प्रकारे क्लीन करते. तर इथे बघा आपली जी व्हेनिगरची ट्रिक आहे तर ती मी तीच यूज करणार आहे. तर बघा आपला जो नॅपकिन आहे किंवा तुमचा जो रुमाल तुम्ही क्लिनिंगसाठी वापरता तर त्यामध्ये अजिबात ओलावा किंवा पाणी राहणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर त्यांनी या पद्धतीने आपल्याला फक्त पुसून घ्यायचे आहे. तर बघा हे जे लाईटचं काम करता तर ते करताना तुमचा जो मेन जो स्विच आहे तर तो स्विच हा बंद ठेवायचा आहे. तर बघा इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता, खूप छान रिझल्ट भेटतो लगेच. व्हेनिगरनी आहे तर ते खूप छान प्रकारे क्लीन होऊन जातं आणि फ्रेग्रन्स पण खूप छान राहतो. तर बघा तुमच्या किचनमध्ये जर चिलट वगैरे जरी होत असेल तर तुम्ही तिथे व्हेनिगरमध्ये थोडंसं आपले जे कम्फर्ट असतं कपडे वॉश करायचं तर ते टाकूनसुद्धा तिथे स्प्रे करू शकता की जेणेकरून तुमच्या किचनमध्ये जे चिलट वगैरे होतात तर ते होणार नाही किंवा जास्त राहणार नाही. तर इथे बघा व्हिडिओ स्किप न करता किंवा मागे पुढे न करता मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर बघा आता किती छान प्रकारे आपला जो स्विच बोर्ड आहे किंवा आपले जे लाईटचे बोर्ड तुम्ही घरात जे यूज करता तर ते जे आहेत तर ते अशा प्रकारे क्लीन क्लीन करू शकतो किंवा मेंटेन ठेवू शकतो. तर बघा हा तुमच्यासमोर लाईव्ह रिझल्ट आहे. तर बघा पाणी वगैरे जास्त ठेवायचं नाही आहे, कोरड्या फडक्याने लगेच आपल्याला ते कोरडं करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे लाईटचे बोर्ड आहेत तर ते क्लीन करू शकता. घासणी लावायची गरज नाही किंवा पाणीसुद्धा जास्त वापरायची गरज नाही. तर पाणी वगैरे वापरलं तर आतमध्ये जायचे खूप चान्सेस असतात किंवा भीती असते त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. तर यासाठी एक्स्ट्राची घासणी वगैरे काहीच लागत नाही, फक्त व्हेनिगर. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. कुठून बघताय कमेंट्स करून सांगा की जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. सो चला आता पुढची ट्रिक बघूया. तर बघा मी आता इथे डिशमध्ये घेतलेली आहे ती चहा पावडर. तर ही बघा ही रोजची आपण जो चहा करतो तर ती चहापत्ती आहे. तर इथे वापरलेली घ्यायची आहे, नवीन अशी घ्यायची नाही आहे. तर वापरलेल्या चहा पावडरचा आपण कशा प्रकारे रियूज करू शकतो किंवा घरात कशा प्रकारे त्याचा वापर केला जातो तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर इथे बघा मी घेतलेली आहे ती वापरलेली चहा पावडर. तर तुम्ही ओलीसुद्धा घेऊ शकता किंवा मग ती स्टोअर करून वाळवून जी ठेवलेली असते तीसुद्धा घेऊ शकता. तर इथे बघा हे जे आहे तर हे शेंगदाण्याचे वरचं जो टरफल आहे तर ते टरफल किंवा शेंगदाण्याचे साल तर ते घेतलेलं आहे. तर इथे बघा याचं आपल्याला करायचं काय आहे तर ती जी ओली चहा पावडर जी आपण घेतलेली आहे तर त्यामध्ये हे जे शेंगदाण्याचे जे टरफल आहेत तर ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघा नॉर्मली काय होतं, आपण झाडं लावतो आणि कुंड्यांमध्ये तीच तीच माती असते. तर बघा आपण सारखं पाणी ओततो तर त्यामुळे झाडाला जे पोषक द्रव्य असतात किंवा जे त्याच्यासाठी घटक असतात तर ते भेटत नाही. तर त्यासाठी एक्स्ट्रा खर्च करण्यापेक्षा किंवा सारखी सारखी माती चेंज करायला पण आपल्याला भेटत नाही. तर हे जे आहे तर हे आपण झाडाच्या मुळांना किंवा मग झाडाच्या कुंडीत आपण हे कंपोस्ट खत म्हणून सुद्धा टाकू शकतो आणि खूप छान प्रकारे याचा उपयोग होतो. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही झाडांना खत वगैरे टाकलं तर आपली जी बाल्कनी आहे किंवा गॅलरी तर ती खूप छान प्रकारे असे मेंटेन राहते आणि झाडाला फुलंसुद्धा खूप सारखे येत राहतात. झाड हे कधीच बिना फुलाचं राहत नाही, तर सारखे त्याला कंटिन्यू हे फुलं चालूच असतात. तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. इथे बघा हा जो आपण नॅपकिन आहे तर तो ओला करून आणलेला आहे मी. तर इथे बघा आता कशा पद्धतीने हे जे पाण्याचे डाग आहेत तर ते मी इझिली क्लीन करते. तर फक्त आपल्याला जो व्हेनिगरचा रुमाल आहे तर तो या पद्धतीने फक्त आपल्याला त्या मिररवरती पुसून घ्यायचा आहे. तर रिझल्ट हा तुमच्या समोरच आहे. तर व्हेनिगरनी बघा आपले जे पाण्याचे डाग आहेत तर ते इझिली आपण मिरर, तर बघा हे जे मिरर आपल्या कपाटाला सुद्धा असतात तर ते सुद्धा आपण इझिली क्लीन करू शकतो. किंवा मग असे तेलकट वगैरे जरी तुमच्या मिररला डाग जरी पडले असतील तर ते खूप छान असे क्लीन होतात. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की सांगा. तर बघा अशाच नवीन नवीन छान टिप्ससाठी चॅनलला फॉलो जरूर करा आणि फॉलो केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला तर तो लगेच तुमच्यासोबत शेअर केला जाईल किंवा तुमच्यापर्यंत भेटला जाईल. तर इथे बघा तुम्ही आरशावरती पहिल्यांदा जे डाग होते तर बघा मोबाईल बघा आता आरशावरती जे डाग होते तर ते किती छान प्रकारे असे क्लीन झालेले आहेत.